तर मित्रांनो, आता घरी आलो आहे. तुम्हाला म्हणलं होतं का नाही, ते आता नेमकं त्या पनीरचं काय करणार आहे ते आता कळलंच आपल्याला घरी गेल्याच्या नंतर. कालच तुम्हाला सांगितलं होतं की आता ही बुर्जी करेल का त्याच्याने खिचडी करेल किंवा पनीर मसाला बनवल. तर आता आज बघूया. मला तर म्हणली होती सकाळी मी पनीरची भाजी बनवणार आहे, तर आता बघूया चला काय करते, कळलंच. आलीच का लगेच असं मुंडकं बाहेर काढलं?
मग आले ना.
काय केलंय? हां, काय केलंय?
पनीर, भाकर,
अजून कशाची?
ज्वारी,
पनीरची भाजी,
पनीरची भाजी, भाकर आणि भात.
खिचडी तर नाही केली ना?
नाही.
असं म्हणजे ते काय म्हणतात की बुर्जीसारखं टाईप. पक्का
हा, भाजी बनवली, भाजी.
नक्की ना?
हा, मला उपास आहे म्हणून बनवली.
<clears throat> दाखव बरं, बघू आता, दाखव.
बनवली साधी सिंपल छोटीशी भाजी.
हो, हे तर एक एक असं चिकनच्या पीससारखं केलं ते घ्यायचं पीस.
मीच मोठे केले, कारण कसं, कारण पनीर जास्त होतं.
काय पनीर जास्त होतं म्हणते, पण एवढं पनीर आणलेलं म्हणून तू काय पण करशील का?
एवढं एवढं आणलेलं.
चिकनसारखं पीस बनवलं.
नाही, ते खराब होतं ना.
बघा हो, चिकन मसाला बनवलेला हो. आणि सांगते काय पनीर.
आणि भाकरी बनवली.
अगं पनीरचं पीस बारीक बारीक असतात.
अहो, ती खराब होणार होतं ना, मग त्याच्यामुळं म्हणलं की आपलं थोडंसं मोठं मोठं.
हां, लगेच खराब पण होते काय पनीर?
मग रविवारी आणलेलं, आज मंगळवार आहे.
अच्छा,
रविवारी पनीर, सोमवारी पनीर, आज मंगळवार पनीर, म्हणून म्हणलं एकदा संपवलं.
हां, मग तू मग असं मला वाटतं पनीर खाऊ घालू घालून हे मला काय मारणार आहे का?
तुम्हीच, तुम्हालाच आवडतं, तुम्हालाच आवडतं, कळलं ना?
हाँ
हाइट देख के बात करना, समझा?
हाँ, हाइट देख के मेरे को मोबाइल ऐसा करना पड़ता है.
हाइट देख के बात.
हाँ तू देख, अभी ऐसा करेगा तो किधर आता है, समझे?
मी छोटे आहे तुमच्यापेक्षा, तुम्ही मोठे आहे.
हाँ, ऊपर से मेरे को वरून मलाच म्हणते काय?
27 वर्षाचे आहेत तुम्ही, मी किती वर्षाचे?
आणि तू नाही, तू 16 वर्षाचीच आहे.
मग हाइट देख के बात करो.
हो, 16 वर्षाचीच आहे. 27 म्हणलं तुझं किती आहे?
तुम्ही कामाला जाऊन आले तरी माझे कपडे भांडे पडले तर तुम्हाला गंदा गंदा कपडे धोएगी, तुम्हारा बर्तन घिसती, तभी भी तुमको याद नहीं आती.
3 वर्षांनी. ठीक है, हाँ ठीक है ना. मैं क्या बोल रहा, इधर आओ इधर आओ. अभी इसमें बहुत भारी जोक जोक है. तो अभी ये सब तेरे को तकलीफ है, है क्या नहीं?
मग सकाळी कामाला जाऊन आले, मग आल्यावर स्वयंपाक बनवला, पूजा केली, भांडे घासली, आता अजून पाणी यायचे, कपडे धुवायचे, थोडं मी मदत कर.
सगळी तकलीफ आहे का नाही? मग मी काय म्हणतोय, होय, मग ह्या सगळ्या गोष्टी तुलाच करायला लागतील का? मी थोडी करणार आहे कपडे भांडी.
आणि आज मला बरं पण वाटत नाही, त्यात अजून
होय, काय झालं बघू पण?
ताप आलाय थोडासा.
अंग सोडून आलाय का कसा?
ताप आलाय, कणकण आले मला.
आणि सोडून होय, मग आता तुझं म्हणणं काय? मला काहीच काम करायचं नाही, आज मी आराम करणार, म्हणजे तुझं प्लॅनिंग.
काय कसं का मला कोण तांब्यावर पाणी दिलं तर मी आरामशीर झोप.
हां, म्हणजे आता मला कळलं तुझं प्लॅनिंग काय चालू आहे. तर आता हे सगळं भाजी भाकर बनवलेलं आहे, तर हे सगळं मला तुम्ही द्यावं म्हणून हे तिचा प्रयत्न चालू आहे बरं का. आळशी जांभळ्या द्यायला लागले का नाही? तीच प्रयत्न आहेत का नाही? खरं खरं सांग.
मी असं थोडी म्हणा, तुम्ही पण कामाला गेलते, मी पण कामाला गेले, आपण वाटून वाटून घेऊन जेवण खाली.
हां, वाटून वाटून म्हणजे काय, मी ताट घेतलं की तू तांबे घेणार का?
हा,
नाही, मी ताट तांबे घेतो आणि तू भाजी भाकर घे ना.
मी ताट वाढवपर्यंत तुम्ही बाकीचं घेसाल ना, तांबे बिंबे वाढवून सगळं किचन वाट्यावरचं काय असेल ते खाली.
किचन वगैरे सगळंच आता मी सगळंच खाली गेलं. मग मी एक काम सांगली दोन कामं करत असतो, मला खूप आवड आहे.
ते तर आहे.
कारण की मी घरी काम करायला जातो ना, तर मला एक स्क्रू मारायला सांगितलं मी दोन स्क्रू मारतो. कारण कसं आहे माहिती आहे, माणुसकी हो, आपल्यात तेवढी माणुसकी आहे. <laughs> ती बघा, तिला माहिती आहे ना.
एक दोन काम करणारच आहे माणूस.
हा, हे माझा पॅटर्न आहे. कारण की माणसाने मला म्हणलं ना,
मग मला एक ड्रेसवर एक ड्रेस फ्री घ्या ना मग.
नाही नाही असं नसतं होत. ती ऑफर जी आहे ना ती नसती, फक्त खिळं मारायला स्क्रू.
अच्छा,
आता इथं कुठं मारायचे आहेत का सांगा तुमच्या घर?
मारायचंय ना डोक्यात.
हां बरोबर आहे. डोकं पण का इथं डोकं पण काम करत नाही.
स्क्रू ढिला झालाय ना आमचा.
स्क्रू ढिला नाही, फ्यूज गेला तुझं, फ्यूज दोन फ्यूज जवळ.
एवढं बरं नाही तरी पण मी काम करते माहितीये का.
हो बाई झोप, या ये बाई,
नको.
ये बाई ये, झोप झोप.
हे नको नको.
नाही झोप की मांडीवर, तुला बरं वाटत नाही, झोप. काय झालं बाळा? ए बाळा, ए बच्चा, काय झालं?
नको, असं बच्या बिच्या म्हणल्यावर जात आहे मग.
काय मग बरं वाटत नाही म्हणलं, काय करावं लागणार असं?
का तब्येत ठीक नाही माझ्या.
काय झालं नेमकं सांग तर.
घसा दुखतोय, कणकण आले, ताप येतोय.
एवढं आज डॉक्टरला सांगितल्यावर डॉक्टर म्हणेल का एकाच गोळीमध्ये ठीक होणार? ती मग ती सकाळ संध्याकाळ दुपार 3 टाइम डोस देणार ती.
मग आजार मग काय वेगवेगळं सांगायचं काय, येतंय तर येतंयच ते.
एक तर काय होतं, डोकं दुखतंय,
डोकं दुखतंय, सर्दी झाली.
अजून हात, पण डोकं कशा पाय दुखतंय?
सर्दी नाही झाली, घसा दुखतोय. काम जास्त होतं.
काम जास्त होतंय.
हम्म.
हो घरी बस, जाऊ दे, उद्यापासून कामाला जाऊ नका.
कपडे धुवायचे. पैसे कोण देणार मग?
घरी बसून पैसे येतात की ऑटोमॅटिक.
तुम्ही देताय का 12-13 हजार पगार देताय का मला? मग घरी बसते मी लगेच. 30 तारखेला पगार करायचा.
12-13 हजार मी तुला पगार देऊ, माझीच 12-13 हजार पगार. वा, कुठल्या शाळेत होती तू?
हा, कुठल्या शाळेत होती?
द्या घरी बसून 12,000 द्या पगार दे.
घरी बसून ना, मग तीच म्हणलं कुठल्या शाळेत होती, कोण मॅडम शिकवायला होती ती जरा डिटेल सांग म्हणजे मी.
पुण्याला होते मी, पुण्याला.
आणि कुठली मॅडम शिकवायला होती? आळशी.
नाही, आज लवकर आले ना.
तर मित्रांनो, हिनं आता पनीरची भाजी बनवलेली आहे.
पाय बघा कसे झाले ते.
आता तिचं म्हणणं होतं की तुम्ही फटाफट, मी थोडंसं दमल्यासारखं झाले असं तसं तिचं करणं सांगत होती. आता कशी बघते माझ्याकडे बघा. हां, तर तिचं म्हणणं होतं की ती सगळं भाजी भाकर सगळं खाली घेऊन तुम्ही आज मला जेवायला वाढायचं आहे.
आज माझा फास्ट पण आहे ना,
म्हणजे कसं थोडंच
उपाशी आज दिवसभर काय नाही खाल्लं,
काय ना खाल्लं तू म्हणून तर आजारी पडली.
थंड पाणी पिलं ना त्याच्यामुळे कसं थंड थंड पाणी पिलंय त्याच्यामुळं कसं जाम झालंय.
आजारी पडायचं काय कारण नसतं, पोट भरून. हां, मग तुला कोणी थंड पाणी प्यायला सांगितलेलं का?
मी पिली ना,
का पिली तू?
ओरडू नका.
<laughs> ओरडू नका, ओरडू नका. तर मग थंड पाणी वगैरे प्यायचं नाही, ह्या सर्व गोष्टी असतात. आपण आपल्या शरीराची काळजी घ्यायची.
कालच कालच पिलं आणि असं झालेलं ते.
कालच पिलं मी, तुला पी म्हणलं का थंड पाणी, साधं पाणी प्यायचं. हां, रडू नको का बस, मिरिंडा आणतो.
आईस्क्रीम आईस्क्रीम
काय बघितलं का? म्हणजे हिला आजार आहे का नाही, नाटकं करते, म्हणते सर्दी झाली, घसा खवखवते आणि थंड खायचं म्हणते. किती डोकं भारी आहे का नाही? तरीच म्हणलं ह्याच्या
खातात, सर्दी झाली ना लोक खातात.
फ्युजा गेल्यात तुझ्या, फ्युजा गेल्यात, गे जा दे, फ्युजा गेल्यात. ती मला फिटिंग करावं लागतील मित्रांनो. आणि हे बघा अशी सारखी जांभळ देते व्हिडिओ काढायच्या टायमाला नुसतं. मग हिने दिली की मग मला पण येते.
चला आता जेवण करू मस्त, मला उपवास आहे.
बघूया काय काय आहे ते ना. हे बघा, ही तर पनीरची भाजी तुम्हाला माहितीच पडली. मोठं मोठं piece, leg piece, paneer leg piece.
पाणी येतंय का नाही आज?
आणि ह्या ज्वारीच्या भाकऱ्या दोघाला दोन बनवलेत की एकच बनवले? हां, दोन बनवले ते. काय भाकरी पण येत नव्हते तिला नीट, मारून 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 भाकरी शिकवले त्या. आणि मेन गोष्ट काय माहिती आहे का, मेन गोष्ट काय आहे जी काय म्हणतात त्याला, वेगळं राहण्याचं कारण कसं, तिकडं आईकडे राहिले ना भाकरी वगैरे शिकायचं मग कमी होणार, म्हणून काय केलं वेगळं रूम केलं. आता भाकरी वगैरे स्वयंपाक वगैरे बनवते मस्त मस्त, जसं पाहिजे तसं. भलं चटणी मीठ काय काय ना काय कमी असं ना, पण ती बनवते ना, याला महत्त्व म्हणजे ट्रेनिंग होते हो. ही टेक्नॉलॉजी वापरा तुम्ही पण. म्हणजे कसं माहिती आहे का, घरात जर रोज भांडणं चाललं आहे की मग काय तर कारण असतं, पण त्या कारणापायी काय करायचं थोडंसं आपण आहे ना,
लय हसताय पण लय लय लय.
तर काय नाही तुझ्या बाबतीत जरा चांगलं सांगायला लागलं का,
तेच कधी स्माइल एवढं देत नाही, पण आज लयच हसायला लागले.
तर म्हणजे कसं काय करायचं तुम्हाला सांगतो.
दाल में कुछ काला है.
थोड्या वेळेस थोडा दिवस हे करायला लावायचं तिला, हां हां म्हणायचं, मग तिला म्हणायचं हां वेगळे रूम कर. आपण काय नाही म्हणत, ते म्हणले ना वेगळे रूम करायची. वेगळे रूम केल्याच्या नंतर बघा कपडे भांडी झाडून पुसून, हां बरोबर, परत जेवण वगैरे ह्या तर सर्व गोष्टी करणं गरजेचंच आहेत.
पाणी आलं,
जर जेवण नाही केलं तर खाणार काय आणि कसं काय, मग चालू होतात मग दोघाची डिशूम डिशूम.
पाणी आलं का हो?
मग त्यापेक्षा ती बायको काय करते मग डिशूम डिशूम होण्याच्या ऐवजी जेवण बनवते घरीच.
पाणी आलं?
हे म्हणलं ना मग हॉटेलमधनं नाही नाही पैसे खर्च होते, मग बरोबर हळूहळू हळूहळू रुटीन लागते. आणि कसं असतं घरामध्ये सगळ्या गोष्टी अवेलेबल करणं आणि त्या सर्व इकडं पूर्ण काय म्हणतात त्याला मॅनेजमेंट करणं, या सर्व गोष्टी ना फार कठीण असतं. म्हणून काय होतं थोडंसं आपण लांब गेलो ना मग कसं करायचं, कसं खायचं, काय करायचं, या सर्व गोष्टी आठवतात. आठवतात का?
आठवते.
मग आता काय काय होतंय एक आता एक बरं सांग काय काय होतंय, कुठलं काय काय दुखतंय?
सगळंच होतंय, सगळं होतंय. मी नाही कोणाच्या भरोश्यावर राहत.
हां आता काय काय दुखतंय सांग, आता काय काय दुखतंय अजून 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 सर्दी खोकला, हां घसा बघितलं एवढं थोडंफार आज
आ दुखतंय डोकं तर दुखणारच. दिवसभर काम करते, घरी येऊन पण काम असतं. काय नाही, घसा ते नॉर्मली ते सगळ्यांनाच होतं. मी कोणावर डिपेंड राहत नाही.
कळलं की आता हे डिपेंड कोणावर राहत नाही, म्हणजे हे आजार नॉर्मली आहे, हे तर रोजचंच आहे. चालतंय मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
हा, सांगा सांगा.
आणि थोडंफार कसं आहे माहिती आहे का, एवढ्यामध्ये टुचून बोललेलं ना तर काय नाही.